नमस्कार मित्रांनो, आज हा मोटरसायकलचा जी ट्रॉली आहे रिफर्बिशिंगसाठी आली होती, त्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, आपण बघू शकता, हे 45 इंच बाय 2.5 फुटाची लांबी आहे आणि त्याची उंची आहे एक 15 इंचाची उंची दिलेली आहे. बॉटमला चासिससाठी 40-5चा अँगल यूज केलेला आहे. एक्सेलसाठी बी 40-5चा हे अँगल यूज केलेला आहे. आणि ही toing लेंथ हे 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 अंतर जे आहे हे अडीच फूट दिलेलं आहे आणि इथून पुढं हे 1.5 फीट आहे, म्हणजे टोटल 3.5 फीटचं अंतर आहे. आणि हे दोन्ही अंतर आहे हे आहे आपलं 2.5 फुटाचं. आणि जो पाईप यूज केलेला आहे सव्वाचा pipe use, light weight pipe आहे, थोडा हेवी यूज करायला पाहिजे होता, कारण ह्या ठिकाणी बऱ्याच वेळा क्रॅक होण्याची शक्यता असते. हे बघा, दोन्ही ठिकाणी वेल्डिंग केलेलं आहे, 2-3 वेळा वेल्डिंग केलेलं आहे. आणि हे बॉटमला जो अँगल दिलेला आहे तो 1 इंचीचा अँगल आहे टोटली. ठीक आहे मित्रांनो, ओके. हे बघा, हे स्पोक आहे, हे 6 स्पोक आहे. मोटरसायकलची ओल्ड रिंग आहे, त्याला कन्वर्ट केलेलं आहे. आता आपण हे डबल बेरिंग, हे दोन्ही साईडला बेरिंग आहे, 20 mmचा शाफ्ट टाकलेला आहे, 6304च्या बेरिंग टाकलेलं आहे. हे बघा, हा शाफ्ट चेंज केला आहे आपण, टोटली शाफ्ट चेंज केला. शाफ्ट ब्रेक झाला होता, आता शाफ्ट बदललेला आहे. इकडल्या बेरिंग बी चेंज केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचे हे त्याचे अलाइनमेंट बघू शकता, एकदम सुंदर रीतीने वर्किंग करत आहे. व्हील देखील फ्री झालेले आहे, ग्रीसिंग बिसिंग कंप्लीट. ते बघू शकता आपण, दुसऱ्या साईडनं आपण चेक करूया. ओके, नमस्कार मित्रांनो, आज बघूया 45 इंच लांबीचा आणि 30 इंच रुंदीचा आणि हे आहे 15 इंच उंची असलेला ही बाईक ट्रॉली आहे. हिचे डायमेन्शन आपण सांगितलेले आहे. या टॉप साईडला 1 इंचीची फ्रेम बनवलेली आहे आणि 12-5ची पट्टीने वेल्डिंग केलेली आहे. मग दोन ठिकाणी 12 mmचे रॉड सपोर्टसाठी केलेले आहे. सिम्पल कन्स्ट्रक्शन आहे याचं, सिम्पल वेल्डिंग आहे मस्तपैकी. बॉटमला शीट टाकलेलं आहे. हे बघा, साईडनं बघू शकता, याचं एक्सटेन्शन हे 1.5 फुटाचं दिलेलं आहे, डबल साईडनं दिलेलं आहे, म्हणजे मॅन्युअली आपण तो वापरू शकतो. ढकलून चालवण्यासाठी बी याचा उपयोग होईल आणि गाडीला बी जोडता येईल टू व्हीलरला.
कसं काय वाटलं मित्रांनो बाईक ट्रॉली? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याची माहिती मिळून जाईल. याची आपण पूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याच्या साईजसहित आपण पूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही देखील असं बनवू शकता किंवा बनवून घेऊ शकता. ओके मित्रांनो, बाय बाय.